पाण्याच्या नावाखाली गोमातेची निर्घृण हत्या, नाशिक पोलिसांची धडक कारवाई. नाशिक शहरातील द्वारका परिसरातील हरिमंजिल येथे गोवंशीय जनावरांच्या बेकायदेशीर कत्तलीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एस एम झेड ॲक्वा या वॉटर प्युरिफायर कंपनीच्या नावाखाली या कृत्याचा प्रकार सुरू होता. भद्रकाली आणि मुंबई नाका पोलिसांच्या सतर्कतेमुळे या प्रकारावर कारवाई करत जनावरांना जीवदान देण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी छापा मारून आठ गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी डांबून ठेवलेली आढळली. तसेच साडेपाचशे किलो गोमांस जप्त करण्यात आले. या प्रकरणात काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचा नेता इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी याला अटक करण्यात आली आहे. इतर चार आरोपी बुरहान शेख, हानिफ बशीर शेख, मजहर उर्फ मुक्या कुरेशी आणि मोईन हानिफ शेख हे पोलीस कारवाईच्या वेळी पळून गेले. आरोपींवर पुढील कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे शहात्तर कलम पाच अ पाच ब, भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम चारशे एकोणतीस, गुन्हेगारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर कलम अकराशे नव्याण्णव आणि चौतीस. पोलीस यंत्रणेचा उल्लेखनीय सहभाग. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, गणपत पोटिंदे, सतीश साळुंके, योगेश माळी, तौसिफ सय्यद आणि दयानंद सोनवणे यांनी महत्वाची भूमिका बजावली. पाण्याच्या नावाखाली गोमातेची हत्या हा प्रकार समाजाच्या नैतिकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करतो. नागरिकांनी अशा बेकायदेशीर कृत्यांविरोधात सतर्क राहून पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. या प्रकरणामुळे पोलिसांची सतर्कता व तत्परता दिसून आली आहे. ही घटना नागरिकांसाठी कायदा व सुव्यवस्थेचा पाठ ठरेल आणि अशा अनैतिक प्रकरणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रेरणादायी ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.